नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पावसाळा चालू झालेला आहे, मस्त अशी गरमागरम पावभाजी बनवणार आहोत. एकदम वेगळ्या पद्धतीने, कमी तुम्ही बोलाल ना, कमी मेहनतीमध्ये, कमी वेळेमध्ये आहे आणि खूप छान, म्हणजे आपण हॉटेलमध्ये खातो ना त्यापेक्षाही छान लागते मैत्रिणींनो. नक्की करून बघा तुम्ही एकदा. तर इथे आपण फ्लावर टाकून घेतलेला आहे. काय काय भाज्या वापरायच्या आहेत बघा. आपल्याला फ्लावर टाकून घेतलेला आहे, मी बटाटा घेतलेला आहे, त्यानंतर वाटाणा टाकलेला आहे. मी सगळं 1-1 किलो घेतलेलं आहे मैत्रिणींनो, मला जास्त बनवायची होती. तर फ्लावर, वाटाणा आणि बटाटे मी टाकून घेतले. आपल्याला कलर येण्यासाठी ना बीट वापरायचं मैत्रिणींनो. बीटाने ना खूप छान आपल्या पावभाजीला ना खूप मस्त असा कलर येतो. मी टोमॅटो पण त्याच्यातच थोडेसे जाडसर चिरून त्याच्यामध्येच टाकलेले आहेत बघा. मी टोमॅटो पण त्याच्यामध्येच आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. आणि बीटचा नक्की पावभाजीमध्ये तुम्ही वापर करा, खूप मस्त कलर येतो आपल्या पावभाजीला. आता त्यानंतर कोणाकोणाला याच्या फरसबी पण टाकतात, मी फरसबी वगैरे नाही टाकलेली. शिमला मिरची पण याच्यामध्ये नाही टाकायची मैत्रिणी, आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत एकदम बारीक अशी चिरून. त्यानंतर आता इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि भाज्या मिक्स करून घ्यायच्या आपल्याला. आता मी कुकरला आपल्याला कुकरमध्ये आता या भाज्या मी सगळ्या टाकून घेतलेल्या आहे. परत सांगते मी तुम्हाला, फ्लावर टाकला आहे, मी बटाटा टाकलेला आहे, वाटाणा घेतला आणि बीट घेतलेलं आहे, 3 ते 4 टोमॅटो घेतलेले आहेत मोठे मोठे, त्याच्यामध्येच तुकडे करून टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये टोमॅटो शिजला जातो. आता कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या मस्त एकदम मऊसूत अशी शिजून घ्यायची आपल्याला ही भाजी, सगळ्या मिक्स केलेली भाजी. आता मी कुकर लावून घेतलेलं आहे, तोपर्यंत बाकीची तयारी करते. एकदा तुम्ही माझ्या या पद्धतीने नक्कीच तुम्ही एकदम कमी मेहनतीत, म्हणजे वाटत नाही की आपण एवढा राडा घातला आणि पावभाजी बनवलेली, बिलकुल नाही. खूप टोमॅटो चिरत बस हे ते बिलकुल नाही, खूप पटकन होते आणि टेस्टी पण होते मैत्रिणी. नक्की एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा. आणि व्हिडिओला पावभाजीची माझी रेसिपी आवडली तुम्हाला, व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला मैत्रिणींनो सबस्क्राईब पण करा. तर आता इथे कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. आपल्याला फुल गॅसवर करून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 केल्या तरी आपली भाजी छान अशी मऊसूत शिजल्या जाते. आता इथे मी कुकर लावून घेतलेला आहे. कोणी कोणी बेडकी मिरची पण पाण्यामध्ये भिजून घ्यायची, खूप जास्त तुम्हाला कलर हवा असेल तर. आता कुकरच्या आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. तर आपण फोडणीला सुरुवात करूया पावभाजीला. इथे मी कढई ठेवून घेतली, तेल गरम झालेलं आहे.
इथे आपण अर्ध तेल आणि अर्ध बटरचा वापर करणार आहोत. मस्त लागते बटर, पावभाजी म्हटलं तर बटरचा वापर झालाच पाहिजे. आता बटर टाकून घेते आणि तेल आणि बटर मिक्स वितळल्यानंतर आता एवढ्या भाजीसाठी मी 1 किलो भाजी घेतलेली, त्याच्यासाठी मी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा मी मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता बटर टाकून घेतलेला आहे. तेल आणि बटर व्यवस्थित गरम होऊन द्यायचं. आता इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत बघा, मस्त कांदा बारीक चिरलेला आहे. कांदा आपल्याला खूप असा ब्राऊन नाही करायचा मैत्रिणींनो, फक्त त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की पावभाजीची रेसिपी एकदा तुम्ही ट्राय करून बघा, मस्त लागते, एकदम छान लागते मैत्रिणींनो. तर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपला कांदा लगेच परतला जाईल. आणि शिमला मिरची चिरताना एकदम बारीक, खूप बारीक, आपण जसा कांदा चिरतो ना त्याप्रमाणे आपल्याला चिरून घ्यायची आहे. म्हणजे कांद्यामध्ये आपण फोडणीत टाकतो ना शिमला मिरची लगेच परतल्या जाते, शिमला मिरचीला जास्त वेळ नाही लागत. तर इथे मी पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे, एकदम बारीक असे काप केलेले आहेत बघा, चिरून घेतली मस्त बारीक. आता एक साईडला मी तोपर्यंत अद्रक लसूणची पेस्ट करून घेते. आपला कांदा आणि शिमला मिरची परतते तोपर्यंत पेस्ट वाटून घेते मी. आता इथे आपला कांदा आणि शिमला मिरची तेलामध्ये आणि बटरमध्ये व्यवस्थित अशी परतून झालेली आहे. त्यानंतर इथे मी अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता आपल्याला ही अद्रक लसूण पेस्ट तिचा कच्चेपणा जाईपर्यंत कांदा आणि शिमला मिरचीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे, नाहीतर कच्ची राहिली तर तिचा उग्र उग्र वास येतो भाजीमध्ये. आता इथे बघा आपलं अद्रक आणि लसूण पण व्यवस्थित परतून झालेलं आहे, म्हणजे तेल सोडतं अद्रक लसूण पेस्ट पण. आता त्यानंतर इथे मी कोणते कोणते मसाले घेतले आहेत बघा. पावभाजी मसाला घेतलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, ती तिखट नसते, फक्त कलरसाठी आपण वापरला जातो, आणि 1 चमचा हळद घेतलेली आहे.
आता मी भाज्या सगळ्या व्यवस्थित अशा मिक्स केलेल्या, एकदम बारीक अशा मिक्स करून घेतलेल्या आहे बघा. आता ह्या भाज्या फोडणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. एकदम एकदम बारीक अशा मिक्स करून घ्यायच्या, दिसल्या ना ते बरोबर नाही दिसत खाताना. मग काय होतं माहिती ना, आपण भाज्या अख्ख्या जर म्हणजे एक अर्धी अशी ठेवली ना तर पावाबरोबर खाताना पूर्ण शोषल्या जातात आणि नुसती भाजी भाजी उरते. त्याच्यामुळे एकदम स्मॅश अशी भाजी करून घ्यायची आपल्याला. तर भाजी काय वापरली त्याच्यामध्ये बिलकुल दिसली नाही पाहिजे बघा. आता भाजी मी टाकून घेतलेली आहे, व्यवस्थित अशी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेत आहे. आणि कलर बघा किती मस्त आलेला आहे. बीट वापरायचं, बीटाने खूप छान कलर येतो पावभाजीला. याच्यामध्ये एवढा स्पष्ट दिसत नाही पण अशी ना खूप छान कलर येतो पावभाजीला बीटामुळे. पाव किलो मी बीट वापरलेलं आहे तिथे. आता इथे पाणी टाकून घेतलेलं आहे कारण उकळल्यानंतर खूप घट्ट होते पावभाजी. आता व्यवस्थित अशी मिक्स करून घेते सगळी. कलर पण खूप छान आलेला आहे आणि टेस्ट पण तेवढीच मस्त झालेली मैत्रिणींनो. आता 2 ते 3 मिनटासाठी उकळी येऊन द्यायची. म्हणजे उकळी आल्यानंतर आपल्याला कमी गॅसवर 2 ते 3 मिनटं ठेवून द्यायची. म्हणजे सगळं मसाले भाज्या आपण नंतर वरून थोडंसं बटर वापरणार आहोत. मस्त असं शिजल्या जाईल, बटर पण छान भाजीमध्ये मिक्स होईल. तोपर्यंत आता एक साईडला मी कांदा, कोथिंबीर, लिंबू चिरून घेते. तर इथे बघा मी बटर टाकून घेतलेलं आहे. नंतर वरून पण आपल्याला थोडा बटरचा वापर करायचा, छान लागते पावभाजीची टेस्ट. आता भाजी शिजते मी तोपर्यंत कांदा, कोथिंबीर आणि लिंबू बारीक मस्त असा चिरून घेते. कोथिंबीर भाजीमध्ये टाकताना खूप नाही टाकायची, नंतर आपण जेव्हा जेवायला बसतो तेव्हा आपल्याला कोथिंबीरचा वापर करायचा आहे. थोडीशी फक्त आपल्याला भाजीवरती टाकायची आहे कोथिंबीर. तर बघू शकता तुम्ही भाजी केवढी घट्ट झालेली आहे आणि बिलकुल भाजी दिसत नाही बघा. एकदम बारीक अशी मिक्स करून घेतलेली आहे मी सगळ्या भाज्या. आपण हॉटेलमध्ये जेव्हा खायला जातो तेव्हा त्याच्यामध्ये बिलकुल भाज्या दिसत नाही आणि ते फूड कलर वापरतात. आपण बेडकी मिरची आणि बीट टाकलं ना खूप छान पावभाजीला आपला कलर येतो. आणि हॉटेलमध्ये फूड कलर वापरतात पावभाजीमध्ये कलरसाठी. तर इथे बघा पावभाजीला उकळी आलेली, बटर पण मस्त असं मिक्स झालेलं आहे भाजीमध्ये.
तर ही रेसिपी माझी बघितल्यानंतर मैत्रिणी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करणार, मला पूर्ण खात्री आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका मैत्रिणी. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा मैत्रिणी. म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी माझ्या बघायला मिळतील. तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडतील माझ्या ते पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे बघा भाजी मस्त शिजली, उकळलेली आहे. आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. बाय मैत्रिणींनो.